M C N बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. पौराणिक संदर्भ असलेल्या वटसावित्रीचा सण आज उत्साहात साजरा झाला. विशेष म्हणजे परंपरांना आधुनिकतेची जोड देत तरुण महिलांनीही वटसावित्री सणाचा आनंद लुटला. पर्यावरणाच्या दृष्टीनं या सणाचं महत्त्व अनेकांनी विशद केलं. पौर्णिमेचा उत्साह टिपला आहे आमच्या प्रतिनिधी प्रज्ञा देशपांडे यांनी.
वटसावित्री पौर्णिमेचं महत्त्व अगदी वयोवृद्ध स्त्रीपासून ते नवथर तरुणीपर्यंत जिचं कालच लग्न झालंय अशा सर्वांना आहे. प्रत्येकजण तितक्याच मनोभावे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटसावित्रीची पूजा करत असते. काकू, तुम्ही किती वर्षापासून ही पूजा करता आणि आम्हाला नेमकी वटसावित्रीची पूजा का केली जाते याचं महत्त्व जरा समजावून सांगा.
मी तीस वर्षापासून पूजा करते वटसावित्रीची, कारण स सत्यवानाला सावित्रीने वापस आणले होते, त्यांचे प्राण वाचवले होते यमापासून, म्हणून आपण वटसावित्रीची पूजा ही करतो. याचे सगळं पूजेचं साहित्य करावं लागतं.
काय काय असतं त्या पूजेचं साहित्य?
हळद, कुंकू, गुलाल, अक्षदा, साखर, फुलं, कपडा हिरवा, पांढरा कपडा, टिकली, बांगडी, परत आंबा, गहू याचं वाण द्यावं लागतं सत्यवानाला.
इथं आपल्याबरोबर ही एक छोटीशी ताई आहे, तिचं नुकतंच लग्न झालंय आणि तिने यावर्षी पूजा केली आहे पहिल्यांदा. तर आपण तिच्याकडे जाऊया, आपण तिला विचारूया की तुझ्या काय भावना आहेत ही पूजा करताना, तुला या सणाचं महत्त्व कोणी सांगितलं आणि तू आज दिवसभर काय करणार आहेस या सणाच्या निमित्ताने?
सगळ्यात पहिले मला बाबांनी पण या पूजेचं महत्त्व सांगितलं की धरला जातो उपवास आपल्या आयुष्य म्हणजे पतीचं आयुष्य जास्त वाढण्यासाठी. तसंच मला बाजूच्या कुंटे मावशी यांनी जास्त पूजेबद्दल मार्गदर्शन दिलं. पूजा कशी करायची मला माहिती नव्हतं, त्यांनी कशी करायची काय सगळं समजावून सांगितलं. त्याप्रमाणे मी आज पूजा केली. तसेच मला या सगळ्या गल्लीतल्या सगळ्यांनी सहकार्य केलं, कारण माझी पहिली वट सावित्री पौर्णिमा होती आणि आजचं म्हणजे छान वाटतंय. पहिली वेस्ट केली, पण मला असं वाटलं होतं माझ्याकडून होईल का नाही, कारण पूजा मी फर्स्ट टाईम बघितली आणि फर्स्ट होती, तर माझ्या मिस्टरांनी पण माझ्यासोबत धरलेली आहे.
आणि तुला पहिल्या पूजेचं काय गिफ्ट मिळालं हे पण आम्हाला कळलं पाहिजे.
काही नाही, मी गिफ्ट हेच मागितलं की आयुष्यभर मला साथ पाहिजे आणि माझे मिस्टर मला खूप नेहमी सगळ्या कामाला सपोर्ट करतात. आता पण माझी एम पी एस सीचे क्लास चालू आहेत. माझे सासरे ते सगळे मला खूप प्रोत्साहन करतात, घरची फॅमिली पण, माहेरचे पण आणि सासरचे पण. सासरचे मला खूप जीव पण लावतात. नुकतंच आता दोन महिने झाले लग्न होऊन, पण सगळ्या गोष्टीला ते प्रोत्साहित करतायत. लगेच क्लास अटेंड केला, मला वेळही नसतो, आज सुट्टी काढली मी पूजेसाठी फक्त.
की इथं वटसावित्रीची ही पूजा आहे ती केवळ परंपरा म्हणून सांभाळली जात नाही, तर त्याला एक पर्यावरणाची जोड इथं दिलेली आहे. या एनाकरामध्ये दरवर्षी वडाचं एक झाड लावून त्याचं संगोपन केलं जातं. म्हणजे इथल्या ज्या तरुण पिढी आहे, इथली जी तरुण मैत्रिणी आहेत, या वटसावित्रीच्या पूजेला पर्यावरणाची एक नवी जोड देते आहे. तर हे काय आहे यांचा उपक्रम हे आपण जाणून घेऊया. ताई, तुझं नाव काय?
उषा नितेश साळवे.
तर तुमच्या इकडं हा जो काय उपक्रम राबवला जातो याविषयी थोडीशी माहिती आम्हाला.
आम्ही इथे येनाकरा गजानन नगरमध्ये साई महिला मंडळ इतक्या लेडीज आहे. आम्ही दरवर्षी वटपौर्णिमेला एक वडाचं रोपटं आणतो आणि ते रोपटं आणल्यावर दरवर्षी ते वेगवेगळ्या ठिकाणी लावून देतो, जेणेकरून जे झाडांची संख्या कमी झाली आहे तर त्यानुसार ते संख्या वाढत वाढत जावी म्हणून आम्ही दरवर्षी वडाचं झाड लावतो आणि त्याची पूजा करतो.
तुझ्या मनातल्या काय भावना होत्या किंवा तू काय मागत आलीस दरवर्षी?
मी दरवर्षी हेच मागत आले की हा पती मला सात जन्म चौदा जन्म हाच पती मिळावा.
सौभाग्याचा सण म्हणलं की पतीचं नाव हे सर्वात पहिल्यांदा महिलेच्या ओटी येतं आणि आपल्याकडं अजूनही परंपरेने पतीचं नाव एकदम घेतल्या जात नाही. त्याला एका उखाण्यात आणि छानशा शब्दात गुंफून पतीचं नाव घेतलं जातं. आपल्या इथं काही नवीन मैत्रिणी आहेत. खरं तर सर्वात पहिल्यांदा जिचं दोनच महिन्यापूर्वी लग्न झालंय तिच्याकडे आपण जाणार आहोत आणि ती पतीचं नाव कसे घेतं हे आपण तिलाच तिलाच विचारूया.
महादेवाला बेलपत्ता वाहते कंबर वाकून, अमोलरावांचं नाव घेते सर्वांचं मान राखून.
अरे वा, मान सर्वांचा राखलाय तिने. याबरोबर आपल्याकडं ज्या काकू आहेत त्यांच्या इकडं आज आपण जाऊया.
सोन्याचं मंगळसूत्र त्याच्यावर शिरीडोल कांत, अशोक पाटील दिसतं किती शांत पण कळू देत नाही अंत.
अरे वा. यानंतर इथे या काकू आहेत, यांच्याशी यांनाही आपण उखाणा घ्यायला लावूया.
सोन्याचे मंगळसूत्र त्याला हिरेमोती जोडले, राजू पाटलांसाठी आई वडील सोडले.
स- सावित्रीने नवस केला पती मिळावा सत्यवान, आणि रावाचं नाव घेते मी आहे भाग्यवान.
सावित्रीने नवस केला पती मिळावा सत्यवान, नितेश रावाचं नाव घेते मी आहे भाग्यवान.
दारी होती तुळस तिच्यावर होता कळस, राजेंद्ररावांचं नाव घेते वडाची पूजा करायच्या वेळेस.
सत्यवानासाठी सावित्रीने पुरवला यमाचा पिच्छा, मनोहररावांना आयुष्य वाढव हीच माझी इच्छा.
जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून पूजा केली जाते.
त्यासाठी हे पूजा करतात तुम्ही. वर्षाचा एकदाच होते.
वर्षातून एकदाच होतो असं की हाच नवरा जन्मोजन्मी मिळावा ह्यासाठीच हे व्रत करण्यात येते आणि वडाची पूजा त्याच्यासाठीच करण्यात येते.
या वटसावित्री पूजेचं महत्त्व काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे आता. त्यासाठी आपल्याबरोबर इथे एक आजी आलेले आहेत. त्यांच्या घरासमोरच हे एक वडाचं झाड आहे आणि त्या अनेक वर्षापासून इथे येणाऱ्या महिलांशी बोलत असतात, त्यांना त्या जाणून आहेत. त्यांच्याशीच आपण आज याविषयी संवाद साधूया. आजी, या वटसावित्री पूजेचं काय महत्त्व आहे हे आम्हाला तुम्ही सांगा.
जेव्हा सावित्रीचा नवरा बेशुद्ध पडला तेव्हा सावित्री सावित्रीने आपल्या नवऱ्याला वडाच्या झाडाखाली झोपवलं, तर तेव्हा तो शुद्धीवर आला. पण त्याचं वैज्ञानिक कारण असं आहे की झाडामध्ये ऑक्सिजन वगैरे असतं आणि ऑक्सिजनमुळं त्याला शुद्ध वगैरे आली. तर केवळ धार्मिक स्वरूप नाही आहे. आणि माझं म्हणणं आहे फक्त वडसा वडसावित्रीची पूजा ही फक्त सात जन्म नवरा मिळावा एवढीच नाही, तर पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून वृक्षारोपणाची पूजा व्हावी, त्या वृक्षाची पूजा व्हावी हा हेतू आहे. कारण हा प्राणवायू सखा आहे, नंतर पक्ष्यांचं निवासस्थान आहे. तर तेव्हा सगळ्यांनी वडाच्या झाडाची पूजा करावी आणि सगळ्यांनी वडाच्या झाडाच्या नि वडा म्हणजे वटसावित्री पौर्णिमेच्या निमित्ताने एकमेकींना रोपं देऊन वटसावित्री साजरी करावी असं माझी इच्छा आहे.
तुझं नाव काय?
माझं पूजा आनंदमुळे.
तू पहिल्यांदा यावर्षी पूजा करते?
हो, पहिल्यांदाच.
ही पूजा तू परंपरा म्हणून करतीयस का त्याच्या मागचं शास्त्रीय किंवा वैज्ञानिक कारण तुला माहिती आहे?
मला दोन्ही कारणं माहिती आहेत आणि जे वैज्ञानिक कारण आहे की वृक्ष लावायला पाहिजेत ते खूप महत्त्वाचं आहे. वृक्षारोपण खूप इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी, कारण वर्षानुवर्षे लोकांचे कुटुंब वाढत चाललेत, वेगळ्या वेगळीवर राहत आहेत, त्याच्यामुळे झाडं कट करून लोक घर बांधतात. ते न होता त्यांनी वृक्षारोपण केलं पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे की झाडे लावा, झाडे जगवा, एवढं.